नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अकोला जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. चतारी गावचे सुपुत्र अजय ज्योती सुभाष सदार यांची सहाय्यक आयुक्तपदी झाली नियुक्ती. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात येत असलेल्या एका छोट्याशा चतारी गावातील तरुण अजय सदार यांची MPSCची परीक्षा पास झाल्यावर अन्न व औषध प्रशासन विभागात सहाय्यक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. अजय सदार यांची सहाय्यक आयुक्तपदी नियुक्ती झाल्याबद्दल चतारी गावकऱ्यांच्या वतीने अजयचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. अजय सदार यांच्या स्पर्धा परीक्षा पास होण्यात त्यांच्या आईवडिलांचा मोलाचा वाटा असल्याने अजयने स्वतःच्या नावापुढे आईचे नाव म्हणजेच अजय ज्योती सुभाष सदार असे लावून व आईवर कविता म्हणून सर्वांचेच मनं जिंकली आहेत. यावेळेस स्वतःच्या संघर्षाविषयी बोलताना अजयने सांगितले की, 12वीमध्ये क्लासेस लावू शकत नसल्यामुळे मी संपूर्ण पुस्तकेच पाठ केले होते. तसेच स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी मी रात्रंदिवस अभ्यास करत होतो. जेव्हा मी निराश व्हायचो तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्ष मला आठवत होता आणि बाबासाहेबांपासून प्रेरित होऊन मी अधिक जोमाने अभ्यास करायचो. आता मला इथेच थांबायचं नाही, तर आणखी पुढे जाण्यासाठी UPSCची परीक्षा पास व्हायची आहे आणि मला IAS व्हायचं आहे आणि ते माझे स्वप्न आहे, असे अजय सदार यांनी सांगितले. अजय सदार यांचा प्राध्यापक संजय खडसे, उपजिल्हाधिकारी सिंदखेड राजा, चांदणी ठाणेदार रवींद्र लांडे, सुभाष वानखेडे, सेवानिवृत्त बृहन्मुंबई वरिष्ठ अधिकारी सुजित तेलकुटे, पोलीस बॉईज संघटना जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न सदार, भारती न्यूज कनेक्टवरचे संपादक विवेक शेगावकर यांच्यासह इतर मान्यवरांच्या व चतारी गावकऱ्यांच्या उपस्थितीत शाल, पुष्पगुच्छ, पुष्पहार घालून भव्य नागरी सत्कार करण्यात आला. धन्यवाद.